अरे काही बोलण्यासारखंच नाही आता, काही बोलावं, डोकं आउट झालंय तर.
हं. मग दोघांचा संगच कांदा होता ना, म्हणजे काय झालं नेमकं मामी आपल्या कांद्याला?
औषध चुकीचं दिलं ते मेलेने, पण आता म्हणतात काहीच नाही करायचं. माझं म्हणणं होतं त्या
नमस्कार मित्रांनो, आणि आज इलेक्शन संदर्भात मी गावाकडे आलतो तेव्हा सहज म्हणलं शेतात फेरफटका मारावा.
एक फोटो काढ.
आणि आज शेतकऱ्याची परिस्थिती बघितलं का, हे तुम्हाला वाटतं का आमच्या रानातला कांदा आहे? हा आमच्याच चुलत भावाचा कांदा आहे आणि आमचा कांदा आहे. आम्ही दोघांनी संगच कांदा लावला होता, पण केवळ औषध चुकल्यामुळं याज आमच्या कांद्याची अशी परिस्थिती आहे. हे बघितलं का? पण आम्ही कुठल्याही म्हणजे शेतकरी बंधूंवर जे मेडिकलमध्ये औषध देतात त्याच्यावरती आम्ही कारवाई नाही केली. म्हणलं ठीक आहे, आपलं जे नुकसान झालं हे जाऊ द्या, पण दुकानाचं मालकाचं नुकसान नको व्हायला, त्यामुळं आम्ही त्याच्यावर केस वगैरे काहीच नाही केले. पण माझी सर्वांना एक नम्र विनंती आहे, आज एवढं नुकसान आमचं झालंय, आज अक्षरशः कांदा पोचला नाही. मग मी दाखवलं कांदा कसा आहे आपला. मित्रांनो बघितलं का या दिवसात काय मारायचं बघा. तर मग मी मम्मीकडे जातोय आणि बा आम्ही दोघांनी संगच कांदे लावले बरं का, पण सध्या आमच्या कांद्याची ही परिस्थिती झाली, डायरेक्ट कोळ झाली. मित्रांनो काय करायचं, डायरेक्ट अशी परिस्थिती झाली, डायरेक्ट राख झाली कांद्याची. हा फोटो तर काढतो मम्मी, फोटोचा विषय नाही, पण आज दाखव आपला कांदा मम्मी. आणि हे पहा असा कांदा झाला आमचा, आणि अख्खा फड बसलाय, तुम्ही तर बघताय अख्खा डायरेक्ट फड बसलाय. म्हणजे तू काहीच बोलत नाही का बरं?
अरे काही बोलण्यासारखंच नाही आता, काही बोलावं, डोकं आउट झालंय तर.
हं. मग दोघांचा संगच कांदा होता ना, म्हणजे काय झालं नेमकं मामी आपल्या कांद्याला?
औषध चुकीचं दिलं ते मेलेने, पण आता म्हणतात काहीच नाही करायचं. माझं म्हणणं होतं त्याला दाखवायचा फडानं.
हा हा म्हणजे मित्रांनो आम्ही काहीच नाही केलंय का तर बिचाऱ्याचा धंदा नको बंद पडाय, पण मेडिकलवाल्यांना जे औषधं देत आहेत रासायनिक खतावाल्यांना, त्यांना नम्र विनंती आहे बाबांनो, जर तुम्हाला औषध देता आले तर व्यवस्थित द्या, नाही तर देऊ नका. आज आमच्या शेतकऱ्याचं बघितलं का किती नुकसान आहे. आता हे सहन कोणी करायचं? आज सहन तर जाऊ द्या, पण तीन महिने या कांद्याला आम्ही पाणी घातलंय, खतं घातल्यात, फवारणी सगळं करून बी आज जर कांदा आमच्या हातात काहीच नसेल, काय यायची ओटी कशी भरायची सांगा ना. जरा कुठेतरी शेतकऱ्याचा विचार केला पाहिजे ना. हा आज काय राव, एवढं लाख मोलाचं आम्ही बी आणलं, शेती केली, मग कुठेतरी शेतकरी चुकतोय का? काय वाटतंय तुम्हाला? म्हणजे शेतकरी चुकतोय का? म्हणजे शेती करताना शेतकरी चुकतोय का? शेती केलीच नाही पाहिजे का? हा प्रश्न येतोय. आज या काय आहेत असं बघायला गेलं तर डोळ्यातून पाणी येतंय. आज आमच्या कांद्याची परिस्थिती पाहा तुम्ही, काय झालंय राव. आणि हा कांदा बघा आमच्या बंधूंचा आहे. केवळ म्हणजे केवळ औषध चुकल्यामुळं हे आम्हाला काय म्हणू शकतो आपण? पश्चाताप पश्चातापच म्हणावं लागेल ना, कारण आज आमच्या तोंडचं पाणी पळालंय आणि तरी लोक म्हणतात शेतकऱ्यासारखं सुखी कोणी नाही, शेतकऱ्यासारखं सुखी कोणी नाही. आज सगळे लोक कांदा काढतायत आणि आम्हाला आता ट्रॅक्टरने पाळी घालावं लागणार आहे. कुठेतरी वाटलं पाहिजे ना परत. आज आम्ही या लक्ष्मी चलतोय. आणि आणखीन एक पुरावा दाखवतो, जे आमच्या वरंब्याला जे म्हणजे चुकून औषध गेलं नाही, फवारणी झाली नाही त्या वरंब्याचे कांदे. हे पहा, हा हे पहा, काय करायचं? हा आज आम्ही काय करायचं तुम्ही सांगा. शेतकऱ्याला कोण न्याय द्यायला आहे का नाही? जर शेतकऱ्याच्या कांद्याचे बाजार वाढले तर सगळेच बोलायला मोकळे होतात, पण आज शेतकऱ्यावरती म्हणजे आज आम्ही स्वतः अनुभवतोय, आज आमच्यावरती एवढं मोठं संकट आहे की बघा ना, अख्खा फड बसलेला दिसतोय ना तुम्हाला सगळ्यांना. केवळ आणि केवळ एका औषधापायी मुळे एवढा अख्खा आमचा फड बसलाय. चुकीचं औषध दिल्यामुळं. शेतकरी वर्गाला कसं आहे, जे साहेब सांगत असतात, सर सांगत असतात हे औषध मारा कांदा सुधरेल, ते औषध मारा, आणि त्यामुळं आम्ही औषध मारा. मग मी किती दिवसात बसला रे कांदा आपला?
जे दिवशी मारलं त्याच दिवशी दुसऱ्या दिवशी खाली कांदा झोपला.
आणि कुठून औषध आणली होती? नगरवरून ना?
नगरवरून.
म्हणजे आपलं ये
नगरवरून औषध आणलेलं आहे, दुसऱ्या दिवशीच कांदा झोपलाय.
हम्म. काय केलंच नाही ना आपण, बोललोच नाही ना.
नाही, मी मस्त म्हणते अण्णाला की त्या ते म्हणजे त्याच्याकडे जा म्हणा.
हम्म. पण अण्णा काय म्हणतात नको. मग मी किती लुकसान झाले असेल तरी अंदाज आपली लाख दीड का जास्त?
अरे एकर भरे कांदा काय ते काय तोडायचं.
हा बघा ना काय रान दिसतंय बघ ना, हे रान बघ आणि हे रान बघ. आता लोकच बघते आणि काय परिस्थिती.